नमस्कार मित्रांनो, आज आपण बघूयात आयुष्यमान भारत कार्ड कसं डाउनलोड करायचं. सगळ्यात पहिले प्ले स्टोअरला जाऊन आयुष्यमान भारत ॲप डाउनलोड करून घ्या, इन्स्टॉल करून घ्या. माझा ऑलरेडी आहे, त्याच्यामुळे ओपन आलं डायरेक्टली. त्याला ओपन करायचं. लॉग इन म्हणजे बेनिफिशरी घ्यायचं आपण. आणि बघा, कॅप्शन टाकून घ्यायचं PRGGA. त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, OTP जाईल. नंतर व्हेरीफाय, एक OTP जाईल. सांग रे. 184410.
जेवण केलं बाई?
Log in. आपण स्वतः आपल्या घरीच आपण आपलं आयुष्यमान भारत कार्ड काढू शकतो. याच्यामध्ये दोन ऑप्शन आले आहेत, PMJY state Maharashtra. ज्याला राशन मिळतं त्याचंही काढू शकतो आणि ज्याला राशन नाही मिळत त्याचंही काढता येतं. ज्याला राशन मिळत नाही पण पैसे मिळतात त्यांच्यासाठी MJPGY with ration card, आणि ज्याला राशन मिळतं त्याच्यासाठी PMJAY MJPJAY हे घ्यायचं. तर आमच्याकडं राशन मिळत नाही म्हणून आम्ही हे घेणार. फॅमिली IDमध्ये त्याचं डिस्ट्रिक्ट टाकलं तरी चालतं, नाही टाकलं तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. फॅमिली IDमध्ये त्याचा राशन नंबर टाकायचा. Ration number ए भैया, राशन नंबर काय रे?
त्याच्यावर.
हे बघा, राशन नंबर टाका तिथं 27 55 957 आणि याला सर्च कॅप्शन टाकून घ्यायचं. आणि सर्च. सर्च झाल्याच्या नंतर हे येणार. हे अगोदर आम्ही काढलेलं आहे, एक ऑलरेडी डाउनलोड केलेलं आहे. बाकी सगळ्यांचे काढायचे बाकी. तर इथं KYC करायची. त्याच्यानंतर आधार OTP वर आपलं क्लिक करायचं आणि व्हेरीफाय, यस आणि अलाव. बेनिफिशरी आधार नंबर, दोन OTP जाणार त्यांना. ओपन कर. वरती आधार चा नंबर टाकायचा, आधार OTP 947535. आणि इथं वरती जो आपला NSMचा नंबर येईल खाली बेनिफिशरी मोबाईलवर, तो टाकायचा. हा आहे 18 44 आणि 10. नंतर करेक्ट OTP चुकलं आहे काहीतरी. व्हेरीफाय, यस, अलाव. एकच आधार 7 0981. 32.
Okay, you have successful authorized your family member process. Okay झालं आहे. नाव आलं इथं हरचंद्र माणिकराव जाधव. तुम्ही आता सगळ्या तुमच्या ह्या नंबरवर सगळ्या फॅमिली मेंबरचे करू शकता. व्हेरीफाय, अलाव, सक्सेस. त्याच्यानंतर आधारवर OTP टाकायचा अगोदर 678371. परत दोन वेळेस टाकावा लागतो. 250225. ओके. तुमचा इथं फोटो कॅप्चर करावा लागेल तुम्हाला. इथं मोबाईल व्हेरीफाय करायचा. परत OTP टाकायचा. सक्सेसफुल. सेल्फ 431111. जो तुमचा पिनकोड असेल तो तुम्ही टाका. त्याच्यानंतर इथं तुम्ही शहरी भागात असेल तर शहरी, ग्रामीण असेल तर ग्रामीण.
त्याच्यानंतर तालुका घ्यायचा फुलंब्री, जो तुमचा असेल तो तुम्ही घेणार. आणि नंतर विलेज पाल, आमचं पाल आहे, तुम्ही तुमचं गाव घ्या. आणि लास्ट स्टेप सबमिट. ओके, तर स्क्रीनशॉट टाका. 72 घंट्याच्या आत हे कार्ड तुमच्या याच्यावर बनून जाणार. तर ओके, हे टाकल्याच्या नंतर परत आपण आपलं बघू शकतो की झालं आहे म्हणून. इथे झालं पेंडिंग आणि हे झालं अप्रूव्ह. असं तुम्ही नेक्स्ट पण तुमच्या ID बनवू शकता. धन्यवाद.